चला, आज तुम्हाला फिरवते आमच्या पालघर जिल्ह्यातील चिंचणी गावची जत्रा. आमच्या छप्पन गावापैकी वर्षाच्या सुरुवातीलाच ही पहिली जत्रा असते. गावदेवी मातेची जत्रा गुढीपाडव्याच्या दिवशी भरते. सकाळी आई माऊलीचा अभिषेक केला जातो आणि होमहवन होतं. या जत्रेला मुंबई आणि पालघर जिल्ह्यातील बरेच सारे पाहुणे मंडळी येतात आणि संपूर्ण गाव पाहुण्यांनी भरलेलं असतं. गावदेवी मातेचं मंदिर समुद्राजवळच आहे आणि आपल्या या माऊलीचं नाव तारामाता असं आहे. आपली माऊली आपल्या कोळ्यांना मार्ग दाखवायला इथे हातात तारा घेऊन उभी आहे अशी इथली मान्यता आहे. गुढीपाडव्याच्या संध्याकाळी इथला परिसर लखलखीत असतो. इथे बरेच सारे राईड्स येतात. मिठाईचे, खेळणीचे, खाऊचे बरेच सारे स्टॉल असतात. प्रत्येक गावकरी या जत्रेची वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो आणि जत्रेच्या दुसऱ्या दिवशी आई माऊलीची पालखी निघते. या पालखीत सगळे गावकरी मग्न होऊन खूप नाचतात. पालखी गावातील प्रत्येक घराजवळ थांबते. प्रत्येकजण आई माऊलीच्या पालखीची आरती करतात आणि आई माऊलीचा आशीर्वाद घेतात. कोण कोण गेलेलं मग दोन हजार पंचवीसच्या या जत्रेत नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या गावाला कोणत्या देवाची जत्रा असते हेही कमेंट करून सांगा. थांबा थांबा थांबा, चाललात कुठे? अशाच पालघर जिल्ह्यातील नवीन नवीन गाव पाहण्यासाठी आपल्या पेजला नक्कीच फॉलो करून ठेवा.